ज्या समस्या आपल्याकडे तिथे राबुरी विद्यापीठ आहे गायन संशोधन केंद्र आहे सोलापूर यावर विद्यापीठाने काम केलेलं नाहीये तर तेल असेल मर असेल त्याच्यावर आणखी तो कशामुळे होतो की पण आहे पण तो होऊ नये किंवा त्याच्यावर औषध अजून विद्यापीठ शोधलं नाहीये पण तो या ठिकाणी मी प्रवीण माने सरांचं आणि या सरांचं अभिनंदन करण्यासाठी या ठिकाणी उपाय आहे आपल्यातर्फे आभार मानण्यासाठी एक शेतकरीच एका शेतकऱ्याच्या मदतीला शेतकऱ्यांच्या मदतीला येऊ शकतो जे जमीन तबीनं थकली आता सरांनी जे एक बोर पद्धत अवलंबली आहे आपण आता गेले दोन बऱ्या ठिकाणी त्यांचं व्याख्यान ऐकत आहोत या कार्यशाळेमध्ये त्यांनी प्रामुख्याने केल्या आणि मर येऊ नये म्हणून हे फोर्ट डेव्हलप केलेलं आहे असं मला वाटतंय यामध्ये या जा या त्यांचं याच्यामध्ये कमीत कमी हवा खेळती राहिली पाहिजे सूर्यप्रकाश पूर्ण झाडावर पाडला पाहिजे आणि हवा खेळती राहिल्यामुळं ते प्रादुर्भाव होणार नाही मोठ्या समस्या ज्या गायी मत पातळीच्या होत्या बऱ्यापैकी या ठिकाणी येऊ नये म्हणून त्यांनी आहे त्याबद्दल मी त्यांचं सर्व शेतकऱ्यांच्या अभिनंदन करतो त्याचा काय काही काय शिकलोय की पाणी व्यवस्थापन अत्यंत महत्वाचं आहे माझा पण थोडेसे अनुभव सांगितले तर काय वागं होणार नाही कमीत कमी पाण्याचं हिपे काय आहे गायीन व्यवस्थापन आणि मी सतत तिथे पाच आहे त्याचं मजसिंग करतो त्यामुळे सेंद्रिय गर्भ जमिनीचा वाढतो मी तुम्हाला मी एक होती तिला आठ कुठलं एक्शन करते त्याला फक्त पाच हजार होतो गांडवाची संख्या वाढत होती आणि कुठलं शंकर न टाकता मी सात ते आठ तिकडाईमध्ये एकदम चांगल्या पद्धतीने घेतले होते मी ते शेती करत असताना तीन फोर चार फोर पासून सुरुवात केली होती पण लक्ष द्यायचं कधी किती एखादा एक फोर जर चुकून राहिलं तर त्याच्या फळ आणि साईज चांगली होत होती सरांनी ते बरोबर घेतलं दिसतय आणि महाराष्ट्राला शेतकऱ्यांना मार्गदर्शन देण्यासाठी त्यांनी खूप त्यांचं आवश्यक आपण वर्ष प्रॉप्त यामध्ये मेहनत केली आहे आणि आपले एक चांगली दिशा दाखवून दिली आहे त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो सर्वतर्फे आणि धन्यवाद